ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गुंडांना व वाचाळवीरांना बीजेपीकडून मुभा, बाळासाहेब थोरात. भारतीय जनता पक्षाकडून वाचाळवीरांना व गुंडांना मुभा देण्यात आली असल्याचे काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांनी वक्तव्य केलं आहे. विधानभवनामध्ये आमदारांची झालेली मारामारी, सध्याची राजकीय परिस्थिती आणि गोंधळ याबाबत काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी सरकारवर टीका केली आहे. पाहूया ते काय म्हणतात.
याच्याकडे कसं बघताय आपण? चाळीस वर्ष या विधान भवनामध्ये होता.
महाराष्ट्रामध्ये जे घडतं आहे ते सर्व काही दुर्दैवी आहे. आपण बीडची घटना पाहिलेली आहे. निरपराध अशा सरपंचाला ज्या पद्धतीनं मारलं गेलं ते अत्यंत मानवतेला लाज वाटावी अशा प्रकारचं आहे. त्यानंतर प- एक आमदार पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करताना आपण पाहिलं. आता आपण पाहिलं की प्रवीण गायकवाडांना संभाजी ब्रिगेडच्या त्यांना गुंडांनी मारहाण केली. ते भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी असलेले आहेत. आपण पाहतोय की कॅन्टीनमध्ये एक आमदार हा जातोय आणि साध्या वेटरला मारहाण करतोय. काल पुन्हा विधानसभेमध्ये जो राडा झालेला आहे त्याचा बारकाईनं विचार केला तर तुमच्या लक्षात येईल का ते तो राडा सुद्धा जाणीवपूर्वक दहशत निर्माण करण्याचा तो प्रकार होता. कुणीतरी काहीतरी एखाद्या समाजाविरुद्ध बोलतोय, कुणीतरी व्यक्ती वडीलधाऱ्या व्यक्तीबद्दल बोलतोय, नि- अनिर्बंध अशा प्रकारची अ, मुभा गुंडांना आणि वाचाळवीरांना भारतीय जनता पक्षाने दिलेली आहे. ती दहशत निर्माण करण्याकरता दिलेली आहे.